सुंदर असं नृत्य सादर झालेलं आहे, तरी आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करूया. यानंतर आपल्याला भरपूर वेळ झालेला आहे, तरी भिवापूर परिसरातील आरतीताई चौधरी हे आपल्याला थोडक्यात मार्गदर्शन करतील अशी त्यांना विनंती करते.
भगवत कृपा जागृत आहे. आपण सगळे मिळून भगवंताला एकतरी प्रणाम करू. प्रणाम महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक, वर्धमान नगर नागपूर शाखा उमरेडच्या वतीने आज या नवेगाव परिसरामध्ये दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस चा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमानिमित्त स्वयं सृष्टीचे निर्माता, बुद्धीचे दाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तशाच या पृथ्वी स्थळावर दुःखी लोकांना बाहेर काढणारे मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेव उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तशाच बाबाच्या कार्याला सहकार्य करणाऱ्या माझ्या लाडक्या वाराणसी उपस्थित आहे, आईंना माझा प्रणाम. तसेच आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा उमरेड परिसरातील मार्गदर्शिका शेंद्रेताई ताईला माझा नमस्कार व आदरणीय मंच मंचाला माझा नमस्कार व या नवेगाव परिसरातील सर्व ज्येष्ठ सेवक दादा आणि सगळ्या सेविका, बालगोपाल सगळ्यांना माझा नमस्कार. भरला सेवकिनीचा मेळा आहे हळदी कुंकवाचा सोहळा. भरला सेवकिनीचा मेळा आहे हळदी कुंकवाचा सोहळा. बाबाच्या शब्दाला दिला आईने मान आणि केला हा सौभाग्य सोहळा. बाबाच्या शब्दाला मान आईने दिला. बाबा आई जेव्हा ह्या संक्रांतीच्या महिन्यामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम करण्यासाठी गावोगावी किंवा बाहेर ठिकाणी जायच्या आणि यायला वेळ व्हायचा, तेव्हा बाबांनी एक दिवस विचार केला की का बरं तू हळदी कुंकू एकत्र का नाही करत, सगळ्या सेवकिनींना आपल्या जवळ बोलवाय घरी बोलवायचं आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा करायचा. तर आईच्या सुद्धा मनामध्ये हा विचार आला आणि आईने बाबाच्या शब्दाला मान दिला आणि हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सोहळा सौभाग्याचा हा साजरा केला. तेव्हापासून हे हळदी कुंकू आपल्या परमात्मा या सेवेमध्ये सर्व सेविका साजरे करतात गावोगावी. आणि याच्या आधी म्हणजे वर्धमान नगरला सुद्धा हळदी कुंकू व्हायचं, बाबाच्या निवासस्थानी सुद्धा व्हायचं. काळानुसार ही प्रथा गावोगावी आणि आज आपण सगळे या मानव धर्माच्या सेवकीनी हळदी कुंकाचा कार्यक्रम साजरा करतो आणि आपली एकता एकजुटता दाखवतो. आणि खूप छानपैकी म्हणजे आपली ही स्त्री, सगळे स्त्रीमध्ये काही ना काही गुण असते, पण काही बिचाऱ्यांचे गुण लपले असते, पण या मानव धर्मामध्ये आज सुखी समाधानी झाल्या आणि त्यांच्या बाहेरचे गुण आणि त्यांची हसी खुशी ह्या मंचावर बघायला मिळत आहे, खूप हर्ष वाटतो. बघा, आपण या जेव्हा आपला जन्म होते आणि आपला जन्म आई वडिलांच्या घरी वीस ते बावीस वर्ष आपण काढतो, त्यानंतर आपल्याला दुसरा परिवार मिळते आणि त्या परिवारामध्ये आपल्याला सौभाग्याने म्हणजे सगळ्यांचे नशीब सारखे नसते, तर सौभाग्याने कोणाला पिणारा दारिद्र्य नवरा मिळते आणि आपण त्या आई वडिलांच्या नावासाठी त्याची जिंदगानी करतो. पण बाबा जेव्हा हयातीत होते आणि बाबाच्या कुटुंबावर जेव्हा दुःख आले तेव्हा बाबांनी ही विधी केली आणि ह्या विधीमधून बाबांनी आपल्या कुटुंबाला सुखी केले आणि बाबांनी कुटुंब सुखी केल्यानंतर भूतबाधेच्या आणि काही म्हणजे दुःखी होते, त्या दुःखी जेव्हा जेव्हा ह्या पृथ्वी स्थळावर अनैतिकता, भ्रष्टाचार, व्यसनवृत्ती, द्रोणाचार जेव्हा जेव्हा वाढतो तेव्हा सेवकाच्या सेवका संतांच्या माध्यमातून या पृथ्वीला जागवण्याचे कार्य त्या परमेश्वराने केले. तसंच हा योग आपल्या बाबा जुमदेवजीला मिळाला आणि बाबांनी हे कार्य केले आणि आपल्या सेवकामध्ये वाटून दिले. अशी ही अपार शक्ती त्या बाबाच्या आहारी किती कुटुंब हताश झाले आणि त्या मार्गामध्ये येऊन सुखी समाधानी झाले. आपण बाहेरचं जेव्हा असते आपल्या कुटुंबामध्ये भूतबाधा म्हणा किंवा बाहेर कोणताही त्रास, तर आपण किती कशा ढोंगी साधूंकडे जातो आणि पैशांनी बर्बाद होतो. पण या मार्गामध्ये जेव्हा आपल्याला कुठून तरी आपलं कुटुंब पारलं, पण कालांतराने काय झालं, त्यांना हा मानव धर्माचा परिचय झाला.
आणि काकूंनी काय केलं, त्या मानव धर्मात प्रवेश केला. कालांतराने काकाजी काय करायचे, काकू जेव्हा ज्योत लावायचे तिथे काकाजी बाथरूम जाऊन करायचे. पण काकू हताश झाल्या नाही, काकूने धीर सोडला नाही आणि त्या माऊलीने त्या भगवंताचा धावा केला आणि आपल्या भगवंताला आराधना केली की बाबा मला कोणी आड आलं नाही, नातेवाईक आड आले नाही, कोणी माझे सगळे सोबती आड आले नाही, पण बाबा मी तुमच्या भगवंता मी तुमच्या या मार्गात नेली तर मला माझं कुटुंब सुधरवायचं आहे, तर मला तुम्ही परमेश्वराला साथ द्या. आणि काकूनी त्या बाबाच्या सांगण्यावरून त्यांनी ती ज्योत लावली आणि कार्य केले. तर काकाजी त्यांना करू देत नव्हते. तर त्या माऊलीने सकाळची विनंती बाथरूम मध्ये केली, संध्याकाळची प्रार्थना तिने शेतात केली. तीन महिने लागले, सहा महिने लागले, पण त्या काकूनी त्या काकाजीची सुधारणा करून दाखवली आणि त्या काकाजी आज ते चांगले पदाधिकारी आहे. तर या मार्गाची सेविका एका सती सावित्रीपेक्षा कमी नाही. हे शब्द माझे बाबा बोलून गेले होते की माझी मार्गाची आज आम्ही परिसरामध्ये पाहतो, आमच्याकडले साहेब सुद्धा मार्गदर्शक आहे, पण अशा कित्येक स्त्रिया दुःखी आहेत ज्यांच्या घरी समाधान नाही, व्यसन आहे. तर त्या मला विचारते की काकू आम्हाला पण मार्गात यायचं आहे आणि या मार्गात करायचं आहे. तर आजपर्यंत मार्गाचा प्रचार थांबला होता, पण येत्या दहा ते वीस वर्षात हा मार्ग इतक्या झपाट्याने, पण त्या कुटुंबाच्या गलत व्यवहारामुळे त्या काकूला पुन्हा ते दुःख आले. काकूच्या लक्षात आलं की आपण या मार्गात तर आलं, पण आपल्या मार्गात येऊन हे आमच्या घरचे लोक मला साथ नाही देऊन राहिले, कार्य नाही घडून राहिले. तर काकूवर पुन्हा ते दुःख वापस आलं. काकूच्या अंगाची पुन्हा आग पेटायला लागली. तर काकूनी घरच्या लोकांना म्हटलं की बाबा रे, मी तीन दिवसाच्या कार्यामध्ये मला समाधान मिळालं होतं, पण आज तुमच्या वागण्यामुळे मला पुन्हा हे दुःख परत आलं. तर तुम्ही नियमाने कार्य सुद्धा घडवत नाही आणि मला तुम्ही साथ नाही देताय, तर मी माझं जीवन संपवते. त्या काकू सकाळचे चार वाजता मागे होता. तर काकूंनी उडी घेतली आणि काकू त्या विहिरीमध्ये कुदल्या. तर काकू कमीत कमी त्या विहिरीमध्ये तीन तास राहिल्या आणि गावाच्या शेजारी जे शेतकरी होते त्यांच्याच ती विहीर होती, त्यांच्या विहिरीमध्ये तर त्या काकूचं जीवन संपलं नाही. तेव्हापासून ते कुटुंब नित्य नियमाने कार्य घडवून राहिले. आज काकू सुखी आणि समाधानी झाले. अशी अपार शक्ती ह्या मार्गामध्ये आहे. मार्ग ओळखणारे पाहिजे. आज अनेक लोक आपल्या मार्गाची चिंतन तर ते निंदा निंदकाचं घर असावे शेजारी, तर निंदा करणारे सुद्धा ह्या मार्गात येते. आणि एक दिवस असा येणार का ह्या पृथ्वी स्थळावर प्रत्येक घर, प्रत्येक शहर या परमात्मा मार्गात राहिले, माझ्या बाबाचे शब्द होते. म्हणून ही कृपा ओळखा, प्रत्येक गावामध्ये असे कार्यक्रम करा, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या सेवकीमध्ये एकता ठेवा, कारण सगळ्यांचे विचार आणि मनोबल सारखे नाही राहत. तर काही विचार साध्या राहते, काही विचार राहते, तर कोणत्याच शेवटीवर टीका टिप्पणी करायची नाही. सगळ्यांना समजून घ्या, आपल्या कुटुंबाकडे लक्ष द्या, तत्व शब्द नियमाचं पालन करा आणि त्या जागृत शक्तीवर विश्वास करा. एवढे बोलून मी आज माझे दोन शब्द समाप्त करते. सगळ्यांना माझा नमस्कार. गळ्यात होते मंगळसूत्र, मंगळसूत्रात होता मणी, गळ्यात होते मंगळसूत्र, मंगळसूत्रात होता लाल खडा. बाबा हनुमानजी तुमच्या चरणी प्रार्थना आहे, बाबा जुमदेवजी तुमच्या चरणी प्रार्थना आहे, सुखी ठेव नितीनराव आणि आरतीचा जोडा. नमस्कार.
खूप छान असं मार्गदर्शन त्यांनी आपल्या समोर केलेलं आहे. मार्गदर्शनात खूप सुंदर असा अनुभव सांगितला आणि आपण कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे ते सुद्धा या मार्गदर्शनातून आपल्याला सांगितलेलं आहे. तेव्हा सगळे सेवक आणि सेवकीन तुमच्या मार्गदर्शनाचा मान राखतील आणि त्याप्रमाणे आपलं कृत्य करतील, वागतील अशी मी अपेक्षा करते त्यांच्याकडून.
राजा. जाऊ दोघं बिजोडीनं, बाबाच्या दर्शनी जाऊ दोघं बिजोडीनं. त्या महान त्यागीला, त्या जुमदेव बाबाला योग सुखाच्या मागून, त्या महान त्यागीला योग सुखाच्या मागून, त्या जुमदेव बाबाला योग सुखाच्या मागून.
राजा राणी राजा राजा राणी राजा राजा राणी राजा.
त्या महान त्यागीला, त्या जुमदेव बाबाला योग सुखाचा मागून, त्या महान त्यागीला योग सुखाचा मागून, त्या जुमदेव बाबाला योग सुखाचा मागून.
त्या महान त्यागीच्या लय उपकार देवतावर, असा झाला न होईल पुन्हा कधी या धर्तीवर. राजा राणी राजा, राजा राणी राजा, राजा राणी राजा.
खूप छान. टाळ्या वाजवा तुमच्यासाठी. नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, शंकररावांच्या नावामुळे कुंकवाची शोभा. यानंतर आपला कार्यक्रम इथे सुरू आहे हळदी कुंकाचा आणि आता वेळ आलेली आहे अध्यक्षीय मार्गदर्शनाची. तर मी मंचावर आमंत्रित करते आदरणीय शेंद्रे काकू यांना की त्यांनी आजचं अध्यक्षीय मार्गदर्शन करावे. या डान्सला बेबीबाई मेश्राम यांच्याकडून बक्षीस मिळालेले आहे, त्यांनी आपलं बक्षीस घेऊन जा.
सर्वप्रथम आपण सगळ्यांनी भगवंताला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम.
बाबा
महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. सगळ्यांना नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर शाखा उमरेड परिसरामध्ये नवेगाव या गावामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमानिमित्त चर्चा बैठक सुरू आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. आपले त्याचप्रमाणे महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तशीच आपली लाडकी वाराणसी आई बाबाच्या खांद्याला खांदा लावून त्यांना सदैव साथ देणारी आपली वाराणसी आई उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच शहापूर परिसरातून आलेल्या आरती चौधरी त्यांना माझा नमस्कार. तसाच उमरेड परिसरातून आलेल्या घुमसकर ताई यांना माझा नमस्कार.
बाई आहे का त्याचा? पाय बरं, बाई आहे का?
आणि आदरणीय मंच आणि सेवक सेविका बालगोपाल सगळ्यांना माझा नमस्कार. बघा, आतापर्यंत छान मार्गदर्शन झालेले आहे की आपली चर्चा बैठक चार पाच नियमावर असते. आज हा हे चर्चा बैठक आज हळदी कुंकवाच्या निमित्ताने इथे सुरू आहे. आपण खूप भाग्यवान आहोत. आपण खूप भाग्यवान आहोत. या मार्गाशी जोडून एकोणीसशे झाले. त्यांची पत्नी वाराणसी आणि थापा या बुर्डे यांची धावणे म्हणण्याचा अधिकार नाही. त्यांनी जर आपल्याला काही म्हटलं तर त्याला आपण भगवंताला हे म्हणू शकत नाही, तर त्याला शिक्षा दे, तर त्याला आपण हे म्हणण्याचा अधिकार नाही. तुम्हाला खूप त्रास होत असेल तर भगवंतावर शब्द ठेवा आणि त्यांना सांगा की भगवंता त्याला चांगली सद्बुद्धी दे, त्याला मरो किंवा जगो असे आपल्याला बोलण्याचा अधिकार नाही. तर काही आहे की अशी एक घटना पण झालेली आहे. त्या सुरू असताना आता छोटा मुलगा आहे, छोटा बाळ म्हटलं तर मागे मागे येतो. तर त्या बाईने काय म्हटलं, म्हणजे ढोरं परवडलं तर मग मुलाला टाकलं, कारण की त्या लेडीने आपली चूक नाही आली. ती चूक कोणाला लक्षात आली? अनेक वेळा कारण त्यांना माहिती आहे की ह्या मार्गामध्ये तुमच्या असं बोलता येत नाही, पण आपण तिची सुटका केली पाहिजे, आपण मार्गदर्शनात जाऊन सुटका केली पाहिजे. तर त्या बाईने सुटका केली नाही आणि ती तो मुलगा मरण पावला. बघा, हा शब्द त्या आपण हा त्याग करतो, आपण देवांचे आणि त्याची पूजा करतात. आपण याचा त्याग करतो, किती ब्रह्मचारी व्रताचे पालन, झगडा भांडण करू नये, मांस मटण खाऊ नये, कोणाशी असे आपले सहा बंधन आहेत, ब्रह्मचारी व्रताचे पालन करणे, एवढं करून आपण त्याग करतो आणि तो आपला घरी आहे. म्हणून आपला शब्द शब्दाला महत्व आहे. कारण आपला आपण जसे अगोदरचे संत जे होते, संत त्याग करायचे तर त्यांची शब्दाचा कसा श्राप लागायचा, तसा आपल्या शब्दाचा पण श्राप लागतो. तर करायचं नाही आपण कोणाची जर बाबाच्या शिकवणीमुळे आपण हळद लावा पहिले, नंतर कुंकू लावा.
गेलो
हे हळदीचं महत्व आहे. कुंकू हा सौभाग्याचं लेणं आहे आणि हळद हे लक्ष्मीचं आपलं रूप आहे, लक्ष्मी आहे हळद. तर मी आजच्या प्रसंगी तुम्हाला एकच सांगेन, आता गावामध्ये गटागटा गट गट पडत आहे, अभिमान गर्व अभिमान खूप चढलाय, तो त्यागी झाला हो, सेवक त्यागी झाला की त्याला अभिमान येतो, मी त्यागी झालो. पण त्यागी झाला म्हणून काही बाबा बनत नाही, कारण बाबा बाबा बनत नाही कारण आपण कुठे ना कुठे चुकतो, काही चुका होतात. अभिमान करू नका, अभिमान करून काहीच भेटत नाही. हा एक मी दोन ओळी बोलीन. सोन्याचा पिंजरा, देहाचा पिंजरा हा झाला जुना, जन्म मिळेना पुन्हा पुन्हा, नको अभिमान करू रे भल्या मानवा. सगळी शेतीवाडी इथेच राहील, सगळी तुमची आवडीच्या गाड्या इथेच राहतील, पैसावाडी सगळं इथंच राहणार आहे, काहीच घेऊन जाणार नाही. हा जन्म पुन्हा मिळणार नाही. ह्या हा आपला मानव आहे, जन्म दिलेला आहे. हा जन्म आपण आपल्या व्यवस्थितपणे आपण जन्माला येतो, पण काय घेऊन येतो? काही नाही येत, फक्त जन्म आणि मृत्यू एवढंच घेऊन येतो. आपल्या जन्माचे मृत्यूचे पान फक्त कोरा राहतो, मधला पान हा कर्माचा असतो. जन्म आणि मृत्यू मधला पान हा कोरा असतो, हा आपल्याला भरायचा असतो, चांगले किंवा वाईट कर्म. चांगले कर्म भरायचे आहे, तेवढा प्रयत्न करायचा आहे. पळस पळस भरला रानोराणी
मधुकररावांना शोभा आली. आपल्या मार्गदर्शनाने आम्हाला दिशा मिळाली. शेवटी आता आभार प्रदर्शनाची वेळ आली. स्फूर्तीचा हा झरा निरंतर आमच्या हृदयी वाहू दे. स्फूर्तीचा हा झरा निरंतर आमच्या हृदयी वाहू दे. स्त्री शक्तीचा भाव सनातन मनामनातून पाझरू दे. आभार प्रदर्शनासाठी मी मंचावर ऋतिकाताई पलिले यांना आमंत्रित करते की त्यांनी आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम वाढावा.
नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचा आजचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन. आपण सर्व भगवंताला एकत्र भगवान बाबा
महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा नमस्कार.
परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ वर्धमानगर नागपूर शाखा मुंबईमध्ये लवकर सातवी येथे हळदी कुंकू निमित्त श्रद्धा बैठक सुरू आहे. या श्रद्धा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. आमचे सेवक सेविकांचे मनोगत ऐकून बाबांची मी मंडळाच्या वतीने, अध्यक्षाच्या वतीने, सर्व सेविका बाल गोपाल आणि माझ्या वतीने बाबांचे मी आभार व्यक्त करते. बाबांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी आजच्या या श्रद्धा बैठकीमध्ये उपस्थित आहे. आमचे सर्व सेवक सेविकांचे मनोगत ऐकून बाबांची मी मंडळाच्या वतीने, अध्यक्षांच्या वतीने, सर्व सेविका बालगोपाळ यांच्या वतीने आभार व्यक्त करते. बाबांना माझा प्रणाम. आणि तसेच आजच्या या श्रद्धा बैठकीमध्ये स्वयं उपस्थित आहे. यांचे मी माझ्या वतीने, यांचे मंडळाच्या वतीने, अध्यक्षांच्या वतीने, सर्व सेविका बालगोपाळ यांच्या वतीने, माझ्या वतीने आभार व्यक्त करते. आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ शेंद्रे काकू यांनी आम्हाला खूप मोलाचे आणि खूप मोलाचे अनुभवाचे खूप चांगले असे मार्गदर्शन दिले. त्यांचे मी मंडळाच्या वतीने, अध्यक्षांच्या वतीने, सर्व सेविका बालगोपाळ यांच्या वतीने आभार व्यक्त करते. काकूंना माझा नमस्कार. आणि तसेच भिवापूर परिसरातील चौधरी काकू, उमेद परिसरातील सुप्त काकू व इतर मंचावर बसलेल्या सर्व सेविका यांना माझ्या यांचे मी आभार व्यक्त करते. सर्वांना माझा नमस्कार. आणि तसेच आजच्या या कार्यक्रमाचे संचालक सौ दिव्या दिव्या सोनटक्के यांनी खूप असे चांगले सूत्रसंचालन केले. यांचे मी मंडळाच्या वतीने, अध्यक्षांच्या वतीने, सर्व सेविका बालगोपाळ यांच्या वतीने आभार व्यक्त करते. त्यांना माझा नमस्कार. आणि तसेच आजच्या या कार्यक्रमाची मंडप डेकोरेशन ज्यांनी खूप चांगली सोय करून दिली, त्यांचे मी मंडळाच्या वतीने, अध्यक्षांच्या वतीने, सर्व सेविका यांच्या वतीने आभार व्यक्त करते. त्यांना माझा नमस्कार. आणि तसेच आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक नियोजक आमच्या या गावातील सर्व सेवक सेविका बालगोपाळ यांचे मी मंडळाच्या वतीने, सर्व सेविका बालगोपाळ यांच्या वतीने, माझ्या वतीने आभार व्यक्त करते. सर्वांना माझा नमस्कार. आणि आभार करते समाप्त झाले. मी कार्यकर्ते. नमस्कार.
रुचिता परीख.